परत म्हणता ना सोमालय बोलतो. आ आता बघितलं का, येडं आम्ही डोक्यावर पडलोय. आम्ही बोललो ह्यांच्या गांडीला झोमतं, लगेच कमेंटचा पाऊस पडतो. सोम्याला हीच कमी पडलं असं, तीच ही चुकान दिसत नाहीत का? आ आता तुम्ही माणसानं झालं काय? ही येड, इथं आंबा ठेवा येडाय मी, ही तांदूळ ठेवा येडाय, ही गहू ठेवा, ही ही आणाय पानं फिनं. हा, डोक्यावर पडलो आम्ही, येडं लागली डोकं खांजवतो. आ, काय होतंय?
काय होतंय काय?
किती किती ही समजता ना तुम्ही? काय लावलंय काय? आता शब्द आहेत का बोलाय मायक? किती वेळ झाला तू उरकलेले?
1 वाजल्यापासून थांबले त्यांच्यासाठी.
1 वाजल्यापासून आता किती वाजल्या?
मला म्हणलं एकटे 5 वाजत आले.
ही घरच्यांसाठी व्हिडिओ आहे.
4 का 5 वाजत आले.
त्या आईला, सासूला, पूजाला घेऊन तुम्हाला सांगतो ही कुठे गेलाय?
मी फोन केलता, लय वेळ झालं थांबली म्हणून, तर भाऊजींनी उचललं, म्हणलं मेकअप करायला गेलं. म्हणजे आधीच माहित होतं जायचंय, पण इतका वेळ मग मला म्हणायचं जा म्हणून.
हा, ह्यांच्या तुम्हाला सांगतो आता आता काय म्हणलं असतं ह्यांच्या फोदऱ्याला आणि ह्यांना तुम्हाला लिपस्टिक आणि लाली ह्या वयात असतं का?
मला काम पण शिव्या का देताय तसं? तसलं काय बोलताय?
ह्या वयात असतं का?
ह्यासाठी माझ्याकडून विचारून घेताय का?
हा, हिडो बघितला मी आता.
ह्यासाठी माझ्याकडून विचारून घेताय? कधी बघितलं?
आता बघितलं त्यांनी सोना पांड्याने.
आता मग अशी मला म्हणलं तासभर थांबा अजून, आता आली थोड्या.
तासभर झोपीत मी समजा ऐकतोय. तू 4 वेळा कॉल करती, 5 मिनिटं थांब, 10 मिनिटं थांब, अर्धा तास थांब, मेकअप कर. अरे तुला काय कळतं फिरतं नाही? हा वड समजा पुजून आल्या बाया, माझी बायको येड्यागत वाट बघत बसली इथं. हा हे बघितलं का? हे समजा घेऊ घेऊ तुम्हाला सांगतो इथं थांबली या. मग
माझी मी जाते ना आता एकटे, तुम्ही काय किरकिर करताय?
काय जाय, कुठं जायची गरज नाही.
मी राणीला फोन केलता, मला इथे इथपर्यंत येते चल म्हणलं तिथपर्यंत.
काय सुद्धा गरज नाही कुठं जायची. ते आल्यात ना नटून त्या गाडीत.
मग तुम्हाला काय करायचं, नटू द्या की.
नटू द्या म्हणजे तू काय तुझ्या बाजूने मी बोलतोय.
होतंय काय नेमकं तुम्हाला?
होतंय काय?
मग माझी मी जाते ना, किती का उशीर लागणार त्यांना, मी जाऊन येते ना.
येड्यात काढतात ते, येड्यात काढताय का आम्हाला? परत एक तर तोंडात एवढं येतं बोला, मी जीभ आवरतो कारण लेडीज फॅमिली यूट्यूब व्हिडिओ बघत असती या. आ आणि परत बोललं घ्यायला झोमतं. सकाळ ती बिचारी उरकून बसली तुम्हाला सांगतो. ही समज ही करून हा आता फोन करते मग करते. आईलाच नेलंय गाडी टाकून मेकअपला, सासूला नेलंय, पूजाला नेलंय.
कोण म्हणलं आता पण गेलता का?
आज समधीला कुठं कुठं काळं काळ्याचं पांढरं पांढऱ्याचं तोंड करून कुठं लावलंय लिपस्टिक लावले ह्यांनी.
खरं का खोटं? खरं का खोटं? खरं का खोटं?
समजा बघ हिडो बघ त्याचा.
मला नाही बाबा माहित. मला सकाळी पूजा म्हणली होती मी जाणार आहे का ते मेकअप वाले येणार आहे, परत म्हणले जाणार आहे, बाकीचं नाही माहिती मला.
ते आईचं डोळं काय इथनं काळं, हिकडनं काय, हिकडनं काय, हिकडनं काय, केसात काय लाका काय लावलंय म्हातारपणे.
हा.
तुम्ही कुठं बघितलं एवढं?
हिडो पा टाकलाय त्याने. बघा आईन माझी छाची कशी दिसते सुंदर म्हणला.
बघ. खरं काय?
हा.
मला नाही बाबा माहिती, मी घर झाडू.
वहिनी एखाद्या कोपऱ्यात बसली नसती का रे बाबा? हा, गाडीत त्याच
आता तुम्ही काय करताय मग, जाऊ द्या की, तुम्हाला काय
गाडीत पूजाला टाकलंय, आईला टाकलंय, सासूला. तुला दिसली नाही का? वहिनी पण आहे ना, एका ब्युटी पार्लरला चालवलंय. हा, तिकडे हिला टाकलं असतं, डिक्कीत टाकून न्यायचं असतं.
अहो जाऊ द्या, मला नाही आवडत.
गुदमरून का न्यायचं तिथं हे करायचं ना. तू काय म्हणते?
ते गेले मग मी कुठं त्यांच्या मागं, ते काय म्हणते डपडा मागत नंतर तसलं बळच जायचं का उगाच काहीतरी काय बोलत बसताय.
अरे नका का न्याय ना, संध्याकाळ लावली ह्याने. हा,
लावू द्या मग, माझी मी जाते एकटी, येते ना आता पटकन, आल्यावर करते बाकीचं मग स्वयंपाक बाकी राहिलेलं.
मग तू
अजून त्यांची वाट बघितलं अजून मला उशीर होईल माघारी यायला.
मेकअप आवडत नाही तुला?
मला लागलंय म्हणजे आधी तरी कुठं मी करत होते.
हे लागलं म्हणून काय झालं? मेकअप करा येत नाही का?
असू दे की,
मेकअप करा येत नाही? मला अर्धी नटवायची होती तुला. हा, लागलंय ना, हिथं लागलंय ना, ही तोंड अर्ध हिथनं हिथनं इकडे मेकअप करायचा होता.
मला नाही ना आवडत. ते काय चांगलं दिसतं का तसलं?
हे हा, ही ही हीच आबरू आबरू काढायची होती ह्याचीच फक्त. हा हा, थांब, नाही घालं डोळ्यावर, थांब की एक मिनिट.
अहो गप्पा घे.
हीच हीच आबरू काढायची होती.
सारखं तिकडं तुमच्या दोघात माझा मरा नाही हो, तुम्हाला काय नाही.
हा, हिथं एवढं तोंड धुवायचं होतं, निम्यातनंच लिपस्टिक लावायची होती, निम्यात कान ही माझा चोळा होता बायकोचा.
मला नाही आवडत. मी लिप बाम लावले, लिपस्टिक नाही लावले.
हा, आणि हिथनंच लाल लावायची, ही माझं काळं राहू दे इकडला भाग,
मला आणताय कशाला?
अर्धाच करा मेकअप. लागलंय म्हणजे लागलेलंच कारण झालं काय? बायकोला लागलंय म्हणून येत नाही. समजा येड्याचा खेळ आहे.
तुम्ही आणा की मग दुसरे, त्यांच्या भरोशावर कशाला बसतो? तुम्हाला लय हौस मग तुम्ही बोलवायची मेकअप वाले.
ए, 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 माझ्या बायकोला मेकअप करायचं नाद नाही म्हणून मी पण लय इंटरेस्ट घेत नाही.
त्यांच्या ह्याला कशाला बसताय आशावर?
हा, मेकअपवाली एकदा आणली होती, हिला मेकअप केलता, काय काय केलं तर मेकअपवाल्याने मेकअप केला काय झालं तुला?
बरोबर आहे, त्यांच्यात मला का मध्ये घेता? काय
एकदा मेकअप तुझा केलता इथं आणून,
काय नाही, डोकं हे दुखलं परत सकाळी.
आजारी पडली होती माहिती आहे का? 3-4 दिवस आजारी पडले, डायरेक्ट तिला सलाईन लावलं तेव्हा नीट झाली. मग मेकअप केलं की ही प्रॉब्लेम आहे तिचा, आजारी पडते तिला, ती पावडर ती केसात कुठं घातलेलं ती आवळलेलं ती सहन होत नाही, ती आजारी पडते, कणकण येते.
अहो खाल्लं नव्हतं त्या दिवशी, काय जेवले नव्हते आणि परत त्या पावडरने फाउंडेशन.
तुला पण आहे कण दिसतं मेकअप करायचा लगेच, म्हणजे तिथं सांगते मेकअप करा म्हणून. मी बोलतोय काय, तू बोलते काय?
अयो.
माझ्या बायकोला आवडत नाही मेकअप केलेला, मेकअप केला की आजारी पडते, दृष्ट लागते बारकं बाळ असलं.
म्हणलं काय काय
आणि हे म्हणते नाही त्या दिवशी खाल्लं नाही, मग तुला आधी खाया पिया घालो.
काय म्हणताय ते बघा. नाही ते काय पहिल्यांदा केलता ना, त्याच्यामुळे डोकं हे दुखलं, सवय नाही त्याच्यामुळे. पहिल्यांदाच केलता मग त्याने झालं होतं फाउंडेशन.
पण हे चुकीचं आहे बरं का, हे चुकीचं आहे. आईला सासूला बायकोला गाडी टाकून त्या रंगून आणायची, हा नटून फिटून कुठं गजरा लावायचं.
हो चला की गाडी माहितलं कस तरी आभाळ आहे कसं एक ठसठस होत या.
हा, बरं ते जाऊ दे बाबा, तुझं तुझं पैसा, तुझं उडी हाणतात, तुझं तू केलं पिलं आणलं नटून फिटून असू दे ते.
ही इडी का सकाळपासून वाट बघायला? आईला कॉल करते, पूजाला करते, पूजा थांब म्हणते, अर्धा तास आलो, 15 मिनिट, माझ्या 2 झोपा झाल्या. तेव्हा आतापर्यंत हिने हिर खांदून 2 परस पाणी 4-5 शेतकऱ्याचं चांगलं झालं असतं. एवढं तिचं वेळ वाया गेला माहिती आहे का? पाय दुखतात का? चेअरवर हात बाहेर सलाईन लावतो तिला, तो सलाईन लावायचं, संधी जबाबदारी तुझी. तिचं पाय काय डोकं दुखलं ना बघ मग तुझ्या दारात आणून सोड.
माझं काय नसतं, तुम्ही का भांडणं करता दोघं तिघं?
का करतो मग? तू किती येडं घातलं, हित नाही तिथं, तिथं हित, तिथं हित, किती येडं माझ्या बायकोने घातलं.
मी तर म्हणत नाही ना माझा मेकअप करा, मला तिकडं तुमच्या संग घेऊन जा, मला का मध्ये घेत असता?
माझ्या बायकोचं पाय दुखायला लागलं, या राड्याच्या तेलाने चोळा लावतो आईला न सासूबाईला. हा येडे का हे येडं घालायला? परत बोलल्यावर राग येते तुम्हाला. प्रियंका ते ताटूच अजिबात तिकडे जायचं नाही वरती.
माझी मी वडाला जाते इथं दुकानापाशी वडा, त्यांच्याकडे नाही का जात?
कोणासाठी वडाला येडं घालते?
माझ्या नवऱ्यासाठी.
नवऱ्यासाठी ना?
कोणासाठी?
हा मग मीच वड समज इथं येडं घाल. चल
हे डोक्यावर पडलाय काय तुम्ही?
ती घेतात, चल ताट घे, ताट घे आणि मला येडं घाल.
काय याड लागलंय तुम्हाला? हसावं का रडावं असल्या माणसाला, नवऱ्याला?
नवऱ्यासाठी करते ना, इथं नवरा म्हणतो का तिथंच का मी हाय इथं.
सात जन्म नवऱ्याला मागते देवाकडं.
ती वड नाही थांबवणार मला. आता जिंतीला चाललो आणि कुठं चाललो म्हणून वड म्हणणार नाही, तू थांब मी चाललो की चाललो, आता 2-3 दिवस येत नाही.
मग माझ्यावर तुम्ही चला की, माझ्यावर तुम्ही चला, माझ्यावर तुम्ही चला वाडाला तिथं काय नसतं.
बस वडा पशीच, वड्यालाच म्हणा दे मला बाजारला पैसे, वड्यालाच म्हणा बाबा माझ्या तोंडावर हात फिरव, वड्यावरच बस. हा नवरा म्हणजे वडा.
मला भूक लागली, मी चहावर आहे सकाळपासून, आता तरी चला.
ते गाली येड्या मला, चल ग तू घे, मलाच लाव हळद कुकू घाल, लाव तोंडाला ते द्वारा फिरा काय, चल चल लाव इथंच इथं आंबा फिंबा चार मला, त्याला चटणी फिटणी लाव.
नको, जिथे पण नसतात घालायचं एवढं. चला की. अहो मला खरंच भूक लागली अहो, 4 वाजून गेला, भूक लागली मला. कवर दम खायचे.
त्या आंबा आंबा नवऱ्यासाठी ओवळते ना.
त्यांनी तरी खिचडी काय केलं असं, मी कवर उपाशी राहू.
ही आंबा आहे ना, ही आंबा मला चिरून मस्त बाई हळद कुकू लावून दे हे मला खायला. हे तांदूळाचा भात कर, ह्या संग मी दुधून भात खातो.
त्यात पंचारती राहिली घ्यायची, पाणी आणि पंचारती घ्या तेवढं.
आणि हे द्वाऱ्याने मला मस्त, आणि ह्याच्यावर कात फीट टाकून मला दे खायला मस्त पैकी. जाऊ दे लका.
चला गाडीवर चला पटकन
समधी युट्यूब फॅमिली कळतंय अन्याय होतोय सोमाव, परत बोलले येतात राग वाया दिसतात आमची तोंड.
चला.
या चुकीच्या गोष्टी करता तुम्ही.
दे तुझ्या गळ्यात घालून.
कर्म का फल नीचे है बाबू भैया, ऊपर नहीं अभी भगवान भी
अहो राधा पण गेली तिकडल्या घरी. होय होय, राधा तिकडल्या घरी गेली पूजा संग, ते पण तिकडच गेली.
कंटाळाय वरती ती पण ती मला कोणाचं पाप मी तर कोणा हिशोब करून ठेवू म्हणला. माझं डोकं झालं कॅल्क्युलेटर शिल उतरले खालीच आहे समज.
ते काय करते काय माहित राधा
असं गपचूप बाया बाया टाकून नेतो तू मेकअपला, अशा माझी बायको ठेवतो.
आयो दुखायला लागलं
पण माझी बायको बिगर मेकअपची पण लय दिकणी दिसती या, बघा किती सुंदर दिसती.
मला नाही देखणं दिसायचं, मला नाही देखणं दिसायचं.
नको फुगू टाकी होल पडते उलटी, लगेच फुगती या,
कुठं पावडर लावून हे करून त्याला काय फायदा.
लगेच फुगली, लगेच दोन शब्द दिकणी दिसती म्हणून तर अशी अशी झाली लगेच.
मी तुम्ही थोडीच म्हणते मी देखणे दिसते, तुम्ही चांगलं दिसता, मी नाही दिसत. मी बरं पण म्हणणार नाही मी दिसते.
मला काय वाटत नाही दिसत नाही तर नाही दिसत, मला काहीच वाटत नाही त्याचं.
पहिल्यापासूनच माझी बायको चांगली, तिला मेकअप करायला जो असतो ना देखणं दिसत नाही काय नाही, त्याला गरज असते त्या मेकअपची.
कोणाचं आहे? हॅलो.
हा.
आ आता तुम्हीच मला म्हणला थांब म्हणून थांबली सकाळपासून. मी ह्यांच्या माग तास झाला लागले, मला घेऊन चालले.
केला मेकअप, केला का? केला मेकअप?
हा केला केला, ये बा फोटो काढ माझा चल.
तुमचा केला आत्या?
मेकअप केला, लिपस्टिक लाल्या लावताय, मजा करताय तुम्ही.
थांबा के.
हा
हॅलो
आता लेखात माझा हौशीत म्हणल्यावर
हॅलो आत्या, तुम्ही पण गेलता काय?
खरंच केली ये की बघायला मी
मला वाटलं ह्यांनी खोटंच बोलतात. थांबा आले बघायला.
व्हिडिओ बघितला मी ना आता.
उतरलं आहे असं सांगावं माझ्या.
आम्ही तुमची वाट बघत बसली किती वेळ झालं.
अरे तुम्हाला ती नकली डाग पीक घालतात, मध्येच गाडी आणून रेटाय पाहिजे चांगलं, निळ्या काळ्या कराय पाहिजे दोघी तिघींना पण, मग तुमचं मेकअपचं भूत उतरा नागावचं.
आ मी 3 वाजता फोन केलता भाऊजी, म्हणलं एक तास लागल अजून.
तसले नेकलेस घालत्यात, गळ्यातच घालत्यात, कानात घालत्यात, कंबरपट्टाच घालत्यात, डोक्यातनंच पुढनंच बुचुडा सोडत्यात, मागणंच काय रिबीनच लावत्यात.
ह्यांना म्हणलं चला तर अजून मला घेऊन जायना.
ही नकली चोराने म्हणाय पाहिजे, ही असं रेटाय पाहिजे, मेकअपवरचं निळं काळं करायला पाहिजे, म्हणजे ह्यांना कळलं.
ह्यांच्या मागं लागले चला.
आईला पूजाच्या आईला पूजाला पण हा परत मेकअपला चल म्हणलं तरी 4 दिवस कणकणी आली पाहिजेत, डायरेक्ट दवाखान्यात सरकारी हॉस्पिटलला ॲडमिट.
जाते मग मी ह्यांना घेऊन, पण हे येणार काय करू आता मी तरी चलत जाते आता. पोरांना ठेवून जाते घरी. हा एकटी जाते आता.
लय नाटकं करतात ही.
चालतंय मग, काढा फोटो हे काढा, मी येते वडाला जाऊन.
फोटो काढा.
येते. हा ते आलेच नाही अजून. असलं कसलं मेकअप करते?
मला येडा घाल म्हणलंय तू.
एक वाजल्यापासून मेकअप असलं कसलं करते? मी जाते बाबा मग, मला दुसरं पण हे करायचं. जाते.
बघितलं का मित्रांनो, आता वाजलेत किती? किती वाजलेत?
4:14 झाल्या.
हा, 4:30 वाजत आल्या तरी ह्यांचं तपासणार.
असला कसला मेकअप करतात
समजा बाया पाक झोपल्या, ओसून पिवसून वड चोळून पिळून दोर ही करून घरी येऊन झोपलं.
आव काय काय
सकाळ झाली, आता उठायचं वखत झाला तरी ह्यांचं मेकअपच होत्यात.
हाय ते आणलंय सकाळी सामान सगळं.
हा काय नको हे तशी कर मला पूज नको त्यांच्या नादी लागू. चुकीचा ही अन्याय होतो, या अन्यायाचा तुम्हाला सांगतो न्याय निवाडा झाला पाहिजेत आणि मीच करणार. वरच्याच घरी जातो आता, यांचा धिंगाणाच करतो. थांबा.
जाते मी.